तर जस्ट निम्म्यात येऊन थांबलो मित्रांनो. म्हैसमाळच्या आता थोडंसं गॅस करून अंतर राहतं वरती, पण पाठीमागचा नजारा बघा कसा मित्रांनो नजारा. असं ना पूर्ण एक धुकं आहे ना पाण्यासारखं. आज ज्यावेळेस पाऊस पडेल ना त्यावेळेस एकदम असं एकदम धुकं तयार होतं या ठिकाणी म्हैसमाळला. आणि मित्रांनो याच्यापेक्षा भारी नजारा आहे अजून वरती. वरती आपण सध्या मी आता निम्म्यातच आहे, याच्यापेक्षा वरती जर गेलं ना तर अजून एकदम जबरदस्त नजारा आहे. आणि जो टर्न आहे ना गाड्यांचा, बघा जागोजागी टर्न आहे. म्हणजे गाडी जर आणली बाईक बाईक तर थोडी सावकाश चालवा किंवा गाडी पण एकदम जागोजागी टर्न इथं आणि ॲक्सिडेंट होण्याची जादा शक्यता आहे. कसे मित्रांनो जांभळं कसे आहेत? कसे एक नंबर आहे पण
एक नंबर आहे. पावशेर वीस रुपये पावशेर.
वीस रुपये पावशेर आहे मित्रांनो. बघा जांभळं. आणि इथून आपल्याला आता इथून आता वरती जायचं आहे. आता चला वरती गेल्यावर तुम्हाला मी दाखवतोच बाकीचा परिसर. आणि मित्रांनो नेमकाच म्हैसमाळाच्या नेमकं पठारावरती आल्याच्या नंतर पाऊस चालू झालाय पाऊस, आणि एवढी थंडी वाजते ना मित्रांनो काय सांगायचं. लोक आज सुट्टी ना, आज रविवारचा दिवस आहे, त्याच्यामुळे लोक आज खूप गर्दी इथं. गाड्या काय त्या ठिकाणी सफर करायला. पावसाळा चालू झाला ना नेमकं कपड्याचा भिजायला, पण थंडी तर एवढी वाजते ना मित्रांनो वरती आल्याच्या नंतर इथं. इथे तळ आहे आणि आता पाऊस पण एवढा चालू झालाय जोरात. पहिला थोडा कमी होता, आता जोरात पाऊस चालू झाला. पण आपल्याला जायचं तिकडे, तर टावर दिसते ना तिकडे. मित्रांनो वरती आल्याच्या नंतर इथं कांदा भजे आहेत, वडापाव आहे का. आणि वातावरण पावसाचं चालू आहे. इकडे कांदा भजे चाळीस रुपये प्लेट आहे. बाकीचे लोक या ठिकाणी. त्याच्यामुळे कसं माहिती आहे का, आज गर्दी पण तिथं खूप जास्त आहे. लोक थोडे येतात लोकांचं चालूच. तर तुम्हाला नाश्ता बिष्टा काही करायचा असेल त्या ठिकाणी नाश्ता बिष्टा आहे, सगळ्या सगळ्या सुविधा आहे वरती आल्याच्या नंतर. फक्त एवढे पैसा जादा लागतो वरती आल्यानंतर. ज्या ठिकाणी वीस रुपये प्लेट असते त्या ठिकाणी वरती आल्यानंतर चाळीस रुपये प्लेट होते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी थोडा लक्षात घ्या. खालून येतानाच काहीतरी तुम्ही स्वतः खायला आणू शकता. लोक जसं एन्जॉय करतात त्या ठिकाणी. तर बाकी तिकडे नजारा बघू शकता. आणि आपल्याला ते समोर जायचं टावरपर्यंत, तिथपर्यंत गेलं ना एकदा म्हणजे मग आपल्याला पण समजतं की मग काय आहे तिथं काय. का झालं मित्रांनो, पाऊस आला होता लई जोराचा <clears throat> मागाशी, तर त्याच्यामुळं रेनकोट घातलाय. त्याला पाऊस पण एवढा म्हणजे राहून राहून पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय अजूनच. आणि थोडा समोरचा आहे परिसर इकडं. तर मित्रांनो त्या टावरकडे काही एवढं खास नाही आहे. तर टावरच्या पाठीमागच बॅक साईडला एकदम जबरदस्त वातावरण पहा. इकडे पण जो टावरला व्ह्यू दिसतो का तोच असा व्ह्यू इथे इथं पण दिसतोय. वाव, एक जबरदस्त व्ह्यू मित्रांनो. कसा आहे नजारा मित्रांनो. वरतून जर बघितलं ना मित्रांनो असं वाटतंय ते पाऊस पडतोय ना, पाऊस गटूळ पाणी असते तसं खालचे रिकामे जागे आहेत ना तर दिसतंय तिथं. त्यातलं वारं पण एवढं सुटलंय मित्रांनो या ठिकाणी. पहिला पाऊस चालू होता थोडा थोडा, आता वारं सुटलंय जास्त.
काय व्ह्यू जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो, एवढं भारी वाटतंय, एवढा जबरदस्त वारा सुटलाय. एक नंबर वाटतं, वातावरण आहे. खाली जाऊ बघतो थोडं. मित्रांनो, संभाजीनगर जवळपास जर राहत असाल तर आता जो म्हैसमाळ्याला म्हैसमाळा येण्याचा जो कालावधी आहे मित्रांनो, हा एकदम परफेक्ट आहे. कारण हा वेळ अशी ना, सगळं निसर्ग जो आहे सगळा हिरवागार असतो या ठिकाणी. आणि या ठिकाणी पाण्याचा भाग म्हणजे एकच डोंगर आहेत, काही रिकाम्या हे आहेत, पहाड आहेत, काही खाली एकदम पाणी पिणे, काही ठिकाणी तळ आहेत. तो नजारा आहे ना, तो नजारा पाहायला एकदम भारी वाटतंय. आणि त्याच नजारा आहे दृश्य मित्रांनो. वा, एक नंबर. वारा एवढा जबरदस्त सुटला मित्रांनो, अक्षरशः अंगावरती काटे येते ते वाऱ्याने. थोडा पावसात भिजलो मी, लवकर मी रेनकोट नव्हता घातला. ते पावा कसं आहे मित्रांनो, आहे का नाही चीड? आणि त्या तिकडे समोर पुढे दिसतंय ते एक तळ आहे. वाव, असं वाटतं आपण सगळ्यात टॉपला आलोय काय. धोक्यामुळे आहे ना समोरचा परिसर आहे ना समोरचा, तो काय दिसेना एवढा धोक्यामुळे, पण जे खालचं आहे मित्रांनो हे एकदम पद्धतशीर दिसतंय. समोर बघताय ना ते पूर्ण धुकं पडलंय, पलीकडचा डोंगर पण दिसत नाही सध्या. आणि इथं ठिकाण असं वाटतंय ढग आपल्याला खेळून चालले. आणि समोर जे दिसते दिसते ना मित्रांनो, या ठिकाणी थोडा थोडा पाऊस चालू बरं का. आता इकडे पण पाऊस येणारच आहे. वातावरण एवढं जबरदस्त मित्रांनो इथं, हवा तरी एवढी चालली तुम्हाला काय सांगू. तर मित्रांनो आता हा व्हिडिओ इथंच थांबू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.